हाय गाईज, कसे आहात सगळे? मस्त का? मी पण मस्त. चला तर तुम्ही का व्हिडिओ बघत नाही, का सबस्क्राईब करत नाही आणि व्ह्यूज पण काही येणं झालेत व्हिडिओला, काय माहिती काय झालं आहे. तर प्लीज व्हिडिओला बघत राहा, माझे सबस्क्राईब करा आणि व्ह्यूज देत राहा, मला पण बरं वाटेल ना. कारण का आता मी चॅनल उघडला तरी व्ह्यूजच येत नाहीत, काय माहिती काय झालं आहे. आणि लाईक पण कोण करत नाही व्हिडिओला. तर प्लीज लवकर लवकर सबस्क्राईब करा, मला तुमच्या सपोर्टची भरपूर गरज आहे. तर हे बघा आता ना इकडं मी खरडा बनवायचं चालू आहे माझं, मिरच्या भाजायला लागले. हे बघा इकडं मिरच्या भाजून घेतल्या आहेत आणि त्याच्यामध्ये आता जरासं लसूण आणि शेंगदाणे घातले थोडेसे, सगळं भाजून घेते. आज खरडा स्पेशल काय आहे तर मला आज मेथीचा परोठा करायचा होता ना, तर थोडीशी मेथीची भाजी होती, मग म्हणलं परवा थोडी केली ती, मग आता थोडीशी उरले तर म्हणलं जरा मेथीचे पराठे करते, मग झणझणीत करायचे तर म्हणलं तर आता <laughs> खरड्याची गरज आहे. मला खरड्याशिवाय अशा भाज्याच आवडत नाहीत लय पालेभाज्या. तर आता मेथीची भाजी म्हणलं तरी मला त्या हे परोठ्यामध्ये खरडाच टाकायचा आहे. तर आणि स्वरा दक्षला आहे बघा, त्यांना काम लावलं आहे, मला दमवत होते ना, मग आता त्यांना सांगितलं इथे कपाट घडी करत बसा म्हणून, तर त्यांचं चाललंय कपाट घडी करायचं. दक्ष तू काय करतोय?
कपाट घरी.
तुझी तुझी कपडे करतोय ना तू, तुझी तुझी त्याच्यामध्ये शर्ट ठेव.
मम्मी सोनाने कपडे बघ की कशी घडी.
स्वरा तू अजून एक सुद्धा कपडे घडी केली नाही.
एक
स्वराचा मधला कप्पा आहे, स्वराने अजिबात एक सुद्धा कपडे घडी केली नाहीस का स्वरा?
एकच एकच साप एकच करतोय.
हा आवर बरं, कशी कशी घडी करते दाखव बरं कपाट.
मम्मी ती रस्ता अशी.
तू बघू कसं, तू कसं शर्टाची घडी करतो बघू.
मी
दक्षने किती छान ठेवले शर्ट बघा पाठीमागं, हा ना दक्ष? चांगली घडी करायची मस्त अशी, कपडे चुरगळत नाहीत मग. तर शक्यतो मीच घडी करते त्यांचं कपाट, पण म्हणलं आता जरा सवय लागली पाहिजे ना, मोठे होतील तसे मग काय काय गोष्टी मी त्यांना शिकवायचा प्रयत्न करते. तर अशा स्वतःच्या गोष्टी पण जरा शिकले पाहिजे ती लोकं, म्हणजे कसं माझे पण जिम्मेदारी जरा माझ्यावरचा पण जरा भार कमी होईल. हां, नाही तर माझा पण अख्खा दिवस ना कामामध्ये जातो, घरातली कामं आवरा.
दाखव की मम्मी सगळ्यांना सगळ्यांना दाखव.
हां किती छान घडी केली, मस्त. तर माझा सगळा टाईम पण घरातच आवरा आवरण्यात जातो, मग काय स्वतःसाठी असा वेळ पण भेटत नाही. तर मग पोरांना थोडं थोडं शिकवते, म्हणजे हाताखाली येतात माझ्या जरा जरा. आणि त्याचा अभ्यास पण काय, शाळेला सुट्टी होती मग पर परवा काल पण सुट्टी होती ना बाळा, काल पण सुट्टी होती, मग परवा दिलता, पण त्याने कसं परवा रात्रीच जागून केला, तर म्हणला सुट्टीच्या दिवशी मी अभ्यास नाही करणार, मग त्याने रात्री परवा दिवशी जाग रात्री बारा वाजेपर्यंत जागून अभ्यास केला त्याने. मग काल पण त्याला अभ्यास नव्हता, मग हे बघा असे चार्ट लावलेत मागे अभ्यासांचे, मग ते घरात थोडंफार वाचन घेते. मग आता पण ते टी व्ही बघत बसलेले कार्टून, मग म्हणलं आता जरा कपड्यांच्या घड्या करा तुमच्या तुमच्या, आणि नंतर मग थोडंसं त्यांचं अजून जरा वाचन घेईल. हे त्यांच्यासाठीच घरात लावले ते बघा चार्ट मी, म्हणजे कसं पोरांच्या सतत लक्षात राहावं डोक्यात म्हणून. तर कसा दिवस जातो माझा ना, घरातली कामं आवरा, ही आवरा, आणि त्यात तुम्ही एक सपोर्ट करत नाही. तर प्लीज फॅमिली म्हणून एक सांगते तुम्हाला, प्लीज सपोर्ट करा, सबस्क्राईब करा चॅनलला. तुमच्या एका लाईक आणि सबस्क्राईब सबस्क्राईब करण्याने समोरच्याला जर आनंद होतो तर तुम्ही करू शकत नाही का? तर प्लीज करा. आणि आता माझं मिरच्या भाजायचं चालू आहे, तर बारीक गॅस करून बसले मी तर पोरांजवळ. कशी घडी करतायत बघा, मी पण बघतीये. आणि एक एक गोष्ट ना त्यांना मी आता कसं श मोठे व्हायला लागलेत ना, तर एक एक गोष्ट शिकवणं गरजेचं पण आहे त्यांना, नाहीतर मग कसं सगळं हाताखाली दिलं का नाही सवय लागते. जसं पाणी प्यायचं स्वतः हाता उठून हाताने उठून पाणी घेतात.
मम्मी, ही पप्पाचा दिसते तुम्हाला छान.
मी अजिबात पाणी देते, हाताने उठून मुलं पाणी घेतात. परत त्यांच्या आवरायचं वगैरे, आता थोडं थोडं आंघोळ पण स्वतःच्या हाताने करायला शिकले. अगं बाई, स्वराचा फ्रॉक बघा. स्वरा हा कोणाचा फ्रॉक आहे ग?
पडली दिलीचा.
पली दीदीचा फ्रॉक आहे बघा. माझी मोठी बहीण आहे ना, तिच्या मुलीचे कपडे आहेत हा, काय तिनेच सर्व कपडे दिले तिच्यासाठी. स्वरासाठी सगळी परी दीदीचे कपडे असतात ना. हां, मग ती ना अशी पाठवते कधीतरी, ते तिच्या मुलीचे कपडे बारकी झाली की नाही, मग ती माझ्या स्वरासाठी देते पाठवून. तर आणि चांगलं असतात ना आपल्या घरातल्या घरातल्यांचे कपडे घातलेले, जरा मस्त पण बरं पण वाटतं बघायला. आणि ती तशी तोंडाने बोलते पण, मम्मी परी दीदीचा फ्रॉक आहे ना, छान आहे ना, अशी बोलते. तर प्लीज सपोर्ट करत राहावा, मला भरपूर असा आनंद होईल. आमची छोटीशीच फॅमिली आहे, तुम्हाला दाखवण्यासारखं काय नाही, पण जेवढं मला दाखवायला येईल तेवढं मी दाखवते. आणि तुम्ही सपोर्ट करा, तुम्ही जर सपोर्ट कराल तर मला व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन भेटेल ना. तर प्लीज मदत करा. व्ह्यूजच येत नाही व्हिडिओला एवढं सांगते तरी पण, तर व्हिडिओला व्ह्यूज पण द्या प्लीज, बघत जावा. आणि मुलं बिलं असतात तर प्लीज व्हिडिओला लाईक करत राहावा.
ही
व्यवस्थित कर ना बाळा. ही पण कोणाचं आहे?
बाजा.
परिदीदीचा आहे ना? तुझा नाही, परिदीदीचा आहे.
बाजा आहे का?
तू लहान होती तेव्हा परिदीदीनं मावशीने पाठवलेला तुला.
बाजा.
परिदीदीचा हाय, आता तुला पण छोटा होतोय है ना, स्वराला पण छोटा होतोय. परिदीदीने जेव्हा पाठवलेला ना तेव्हा तुला एवढा होत होता तो फ्रॉक, मावशीने पाठवलेला तेव्हा. आता तुला एवढा व्हायला लागलाय, म्हणजे तुझी एवढी हाईट वाढली आता. घडी कर की आता. ही स्वरा ना कपडेच बघत बसली बघा का, कोणती कोणती घडी मारायचं राहिलं लांबच. मार घडी. हे बघा एवढे कपडे काढले, तर हे यांचे नुसतं घरात घालण्याचे कपडे आहेत का. नवीन कपडे अजून बॅगेमध्ये तिचे भारी भारी फ्रॉक ठेवले, आणि हे फक्त घरात घालायचे रेग्युलर कपडे आहेत एवढे आहेत है ना. आता मामा घेणार आहे काय दिवाळीत गेल्यावर कपडे? दिवाळीत नाही जाणार आम्ही मामाकडं, नाही जायचं ना बाळा?
मी जाणार, तुम्ही तुम्ही नाही यायचं.
बघा आता दक्ष म्हणतो त्याला ना गेल्या वर्षी ना म्हणजे माझ्या मम्मीकडे सोडलं होतं ना, मग राहील का नाही वाटलं माहीत नव्हतं मला. मला वाटलं स्वरा राहील, कारण का माझी बारकी बहीण आहे ना, तर तिची सवय आहे तिला. मग मला वाटलं स्वरा राहील, पण स्वरा नाही. मग तिच्या पप्पांना सांगितलं दोघांना सोडून या म्हणून, बघायचं चार दिवस राहतात का नाही आपण पण बघूया, म्हणजे सवय नाही राहिली तर मग मी जाईलच सोडा मागणं.
तर मग मला वाटलं स्वरा राहील, दक्ष राहणार नाही, कारण दक्षला कोणाची सवय नाही. पण कसं झालं माहिती आहे का, दक्ष राहिला आणि स्वरा नाही राहिली. पप्पा सोडायला गेले तिचे आणि रिटर्न पप्पा जेव्हा येतो तिनं सोडून त्या पप्पांसोबत रिटर्न आली ती.
ए, शिव शर्ट आहे.
एवढी आगाव आहे. हां,
शिव शर्ट आहे.
तुझंच आहे लहानपणीचा, तुझंच लहानपणीचा आहे. आणि आली तशी सकाळ सकाळी मिठीच मारली मला दरवाजा खोलल्यावरती, चप्पल काढली नाही काय नाही. मग ती तिला तर एवढी काही सवय नाही राहायची. मग ह्या वर्षी पण बघू ती जाते का नाही उन्हाळ्याच्या सुट्टीत.
मी लहानपणी होतो तेव्हा मारत होता कधी.
पण दक्ष म्हणतोय सारखा जाणार आहे जाणार आहे जाणार आहे, मला मामाकडे जायचं आहे. आणि मग त्याला तेवढं पाठवायचा.
मम्मा ओला छोटा झाला. छान काय मारले ना.
वाव, मस्त सुंदर मारले रे घडी, वाव मस्त मस्त मारा.
आणि मम्मी माझ्या कप्प्या मनी मी ठेवले घरी.
तर ह्यांचा आता बडबड चालूच राहणार आहे. तर प्लीज लाईक करत राहा, व्हिडिओ व्हिडिओ शेअर करा. तुमच्या ओळखीचे जेवढे असतील तेवढ्यांना सगळ्यांना प्लीज प्लीज शेअर करा. तुमच्या एका शेअरनी पण काही फरक पडणार आहे का? तर प्लीज शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा प्लीज प्लीज प्लीज. आणि आता माझं बनवायचं ख खरडा बनवणार आहे आणि बनवून झाल्यावर तुम्हाला दाखवते. आणि मिक्सरला नाही फिरवणार मी, असं चेचून चेचून ह्याच्यामध्ये उकळीमध्ये चेचून करणार आहे. कसं करायचं बाळा आपण खरडा?
चेचून चेचून.
कशामध्ये बारीक करायचा, कशामध्ये चेचायचा?
हा? मम्मी
उखळमध्ये ना, उ उ उखळ
मम्मा मम्मा हे बघ, इकडं आहे.
असं.
उ, उ, उ.
आता स्वरा दाखवते. उ उ उखळ कुठे हे? बरोबर, उ उ उखळ दिसला का सगळ्यांना? हा, स्वराला दिसला बरोबर. स्वराला माझे सगळं शाळेला जात नाही अजून, तर मॅडमने सांगितलंय दिवाळीनंतर तिला पाठवा, तुमची मुलगी हुशार आहे.
आणि मम्मी आंबा इकडं आहे. आंबा
मग तिला ती घरात बसूनच असं शिकली, असे चार्ट वगैरे लावलेत ना त्यातनं बघून बघून शिकली आहे.
आंबा आंबा
तर तुम्हाला जर अजून चांगले चांगले मस्त व्हिडिओ बघायचे असतील तर प्लीज सबस्क्राईब करा. लवकर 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 सबस्क्राईब करा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओ तुम्हाला कळतील.
हे तुझं या. परवा परवा दिवशी मला होता.
सर्च करून काही बघायची गरज नाही आहे, तर सबस्क्राईब करून ठेवा. काय काय लोक काय करतात माहिती आहे का,
मम्मा हे माझंच आहे.
काय काय लोक काय करतात, ज्यांना कळायला ना, म्हणजे असे चॅनल वगैरे खोलले फॅमिलीमधले जास्त करून सर्च करून बघतात, पण त्यांना सबस्क्राईब करायला काय जातं काय माहिती, फॅमिली असून सुद्धा. म्हणजे बघा, तर जाऊ द्या, फॅमिलीचं काय नाही सोडा. आता यूट्यूबची जी फॅमिली असेल तीच माझी फॅमिली एकातर्फे.
मम्मी बघ
हां,
सगळं
बाहेरच्यांपेक्षा सगळ्या घरातल्यांना जास्त असं वाटतं की एक सबस्क्राईब केला तर कशाला करायचा, जसं काय त्यांच्या एका सबस्क्रायबरने आम्ही मोठंच होणार आहे.
हे माझंच आहे.
तर फॅमिलीच असे करतात. तर आता माझी यूट्यूबची जी फॅमिली आहे तीच माझी फॅमिली आहे, त्यामुळे प्लीज सबस्क्राईब करा.
माझा फोन बघा, माझा फोन माझी मम्मा
आणि असं नाही की मी व्हिडिओ वगैरे बनवत नाही तर काही फॅमिली मानत नाही काय नाही, तर तसं काही नाही आहे.
मम्मा माझा हे बघा माझा मम्मा बा
मला घरात जसा वेळ भेटतो तसं मी करते. आता तुम्ही बघू शकता ही दोन दोन चिल्लर फॅक्टरी आहेत माझ्याकडं. आणि ह्यांच्यातनं जसा मला वेळ, आता ह्यांचं आहेच की तरी आंघोळ वगैरे आता आता हळूहळू ह्यांना शिकवते हाताने, ह्यांना चारायचं वगैरे आहेच की, जेवत नाही जेवताना हिला एक तास त्याला एक तास चारायला, अजिबात खात नाहीत.
भाजी में हे बघा भाजी में हे बघा भाजी में.
बाहेरचं काय आणलं तरच चव देऊ, नाही तर घरातलं जेवण अजिबात ह्यांना जात नाही. तर म्हणजे मिरच्या करपतील तिकडे, मी जाते बघायला. प्लीज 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 हे करा, तर बघा मिरच्या मस्त अशा भाजल्या आहेत, मस्त अशा करपूस चांगल्या भाजून घेतल्या आहेत, चांगल्या अशा मिरच्या भाजून घेतल्या आहेत. आता मी खरडा बनवणार आहे, तुम्हाला दाखवते चेचून चेचून थोडंसं त्याला पाच मिनटं झाकून ठेवते, म्हणजे कसं आतल्या आत म्हणजे तिखटपणा राहील ना. आणि अजून जरा मिरच्या चांगल्या शिजतील तर बघा असं झाकून ठेवते याच्यावरती गॅस बंद करून पाच मिनटं, आणि पाच मिनटानंतरला चेचायला घेऊया. आणि इकडे उकळ पण अशी धुवून बघा पालथी घातली. आता ह्याच्यामध्येच मी बारीक करून घेणार आहे, नितळायला ठेवले धुवून.
मम्मा,
हां हां
मम्मा, असली शर्ट कशी घरी मारायची?
तुझा फ्रॉक आहे हा.
मम्मा, असली घरी कशी मारायची?
आणि प्लीज मनावरती घ्या जरा, माझं पण चाललंच आहे, तर प्लीज सपोर्ट करा.
बाबा नाही बाबा.
माझे यूट्यूबचे जे भावंड आहेत, बहिणी आहेत, मित्रमैत्रिणी आहेत, त्यांना सगळ्यांना सांगते प्लीज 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 सपोर्ट करा. माझ्या घरातल्यांचा तर आहेच मला सपोर्ट.
कपडामध्ये.
एखादं जर चॅनल उघडतं तर खरंच काहीतरी मनावर घेत असतं. तर आता दोन पोरं आहेत त्यामुळे मी बाहेर पण नाही एकटी जाऊ शकत वगैरे, तर घरातलंच हाऊसवाईफच्या ह्याच्याने घरातलंच तुम्हाला वेगवेगळं दाखवत राहील.
मम्मा, माझं नको.
प्लीज सपोर्ट करत राहा. काय
शिकणं शिवलाय.
शिवलाय मग तसंच घालायचा.
हा, फाटलाय हो बघ.
कुठं फाटलाय दाखव की मग, कुठं फाटलाय.
पक्की शिकलो.
हित फाटलाय वय, हा नाही फाटला.
हो मम्मा, मी कपडे छान घरी केली.
असा असतो हा टी शर्ट, असा असतो टॉप.
मम्मा, मम्मा, मी छान घरी मारलेली ना कपडे.
छान घडी मारली बाळा तू कपडे. करा करा घडी. तर पोरांचं कपडे घडी करायचं चालू आहे आणि तुम्हाला दाखवते मी आता ठे मिरची खरडा बारीक करताना भा मग बघा तुम्ही.
असं तू इथे
मस्त असं जरासं मोठं मोठं ठेवायचं. मिक्सरला फिरवलं असतं पण कसं मिक्सरला एकदम ती बारीक होतं ना, तर मग ते खायला पण नाही छान लागत. आणि मग असं चेचलेलं कसं मला लसूण जरा मोठा मोठा राहिलेला, थोडंसं एकदम जरा मोठं मोठं जाड जाड असं आवडतो खरडा खायला पण. आणि कधी एखादी भाजी पण नसली घरी तर मग आपण ती चपातीसोबत भाकरीसोबत घालू तेल घालायचं आणि खायचं, मस्त कांदा तोंडी लावायचं. मग बघा कसं गावरान मस्त लागतं एक नंबर.
ही बघा.
तर हां, स्वराची घडी बास आता किती दाखवणार आहे घड्या कपड्यांच्या. हां, दक्षची घडी. हां बास आता तुम्ही घडी करा, तेवढी कपडी घडी केल्याशिवाय बघा अजिबात खेळायला सोडणार नाही. तर मुलांना सवय लागली पाहिजे म्हणून थोडं थोडं त्यांना आता शिकवते. त्यांच्यावरती पण थोडी जिम्मेदारी पडली म्हणजे स्वतःचं स्वतः करण्याची, म्हणजे सवय चांगली लागते मुलांना.
मम्मी, काय पाहिजे कपडे?
आणि त्यांचा पण टाईम तसंच निघून जातो, नाहीतर मग टी व्ही बघ, बाहेर खेळायला जा, हे असलंच चालतं. आणि आमच्या इथं ते मध्ये चोरांचं पण सुटलेलं ना, तर दरवाजा वगैरे पण उघडा ठेवता येत नाही ना यांच्यावर लक्ष ठेवायला.
आणि माझी कामं सोडून ह्यांच्यावरच बाहेर लक्ष द्यायचं म्हणलं का घरातली कामं आवरत नाहीत. मग मग कशात ना कशात घरात मन रमवायचं त्यांचं. आता अभ्यास तर नाही आहे, मग थोडा वेळ पाटी पेन्सिल वगैरे असं घेऊन बसतात घरातल्या घरात. आणि बाहेर चोरांचा पण दंगा सुटलेला, म्हणजे आमच्या इथे अशा चोरी वगैरे व्हायला लागलेला, तर मग पोरांना बाहेर पाठवायला पण भीती वाटते ना, तर आणि घाबरतात पण ती, मला म्हणतात तू पण बाहेर चल लक्ष ठेवायला. मग मी बाहेर गेली का मग माझं घरात कामात नाही लक्ष राहत, सारखं पोरांची काळजी होते. मग इकडे गेलेत बसायला, त्यांच्या घरी गेलेत बसायला, असे करतात शेजारच्यांच्यात. मग सारखं जाऊन चेक करायला लागतं घरात आहेत का नाही, नाही तिकडनं कुठे गेले तर अजून लहान आहेत ना ते, त्यांना कळत नाही, कोणी बोलवलं का जातात.
मम्मा, तू फक्त पाठवलंय बघ.
हा फ्रॉक नाही परिदीदीने पाठवला, हा आपण घेतलाय, छोटा व्हायला लागलाय ते तुला, खरं टॉप आहे.
असं मी घालतोय.
हां बरं तुम्ही घडी करा, मी हे करून घेऊ का, खरडा करून घेऊ का बारीक करून? हां
ते घालून दाखवू, खड्डा करून.
सगळ्यांना दाखवू खरडा करून. मी रेसिपी नाही दाखवणार जोपर्यंत मला सगळे कमेंट करत नाहीत ना.
मम्मी
मला असे चांगले भरपूर असे म्हणजे थोडेफार जणांनी तरी कमेंट करा रेसिपी दाखव म्हणून, मग तुम्हाला मी माझ्या गावरान खरड्याची रेसिपी दाखवेल.
मम्मी मम्मी बाजूला तुटतंय. मम्मी मम्मी मम्मी
आता सध्या तर मी त्याच्यामध्ये लसूण, शेंगदाणे आणि मिरची टाकून भाजले, पण अजून त्याच्यामध्ये वरनं मीठ घालायचं चेचताना, जिरं घालायचं थोडंसं, कोथिंबीर घालायची आणि मग त्याला चेचायचं.
मम्मी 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 मम्मी, हे बघ मी कशी मौलीच कपडे माझी.
हां हां
हे कसली असली कपडे कशी घरी बनायची?
चला तर मी खरडा करते, तुम्हाला दाखवते आता.
मम्मा, हे खूप नको आहे.
तुम्ही करा घडी, काय येणार आहे तिकडं? मी खरडा करणार आहे तिथं बसायला येणार आहे, तर चला हां मी करते.
नाही नको, कपडे घरी करून देतो.
तर तुम्हाला पण दाखवते मी खरडा झाल्यानंतरला कसं मस्त असं जाड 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 झालंय ती. मला एकदम ती बारीक म्हणजे मिरचीचा ठेचा अजिबात आवडत नाही, अजिबात नाही. हां
मी करू का?
घालायचं परत त्याला चेन नाही बाळा, चेन लावून आणायचे, चेन लावून आणायचे.
का
चला तर तुम्हाला दाखवते.
मी तेच मम्मा.
थांब आणि इकडं
मी
कब्बस
उद्यापासून
मी चेचणार उद्यापासून.
मला
बरोबर आवरू दे की पप्पांना डबा द्यायचा आहे.
मम्मा, आता ओला ओला करून मी पटा पटा आता थोडीशी कपडे घरी करून परत येत व्हिडिओ कॉलर. हा
हां
सोरा सोराला अजून भरपूर कपडे घरी करायचे, अजून तिने एक सुद्धा केलं नाही. थोडीशी कपडे घरी केले तिने, अजून अजून काय सुद्धा नाही केलं. बस का?
तर हे बघा अशा प्रकारे आपल्याला मोठा मोठा असा खरडा चेचून घ्यायचा आहे, म्हणजे खायला पण खूप टेस्टी लागतो आणि खूप मस्त चव देतो. तर याला जरासं चिमूटभर मीठ घातलेलं आणि मग चेचलेलं. आणि मला तर असं मोठा मोठाच आवडतो बघा, मला अजिबात ते बारीक बारीक एकदम आवडत नाही. तर हे बघा किती मस्त असं मोठा मोठा. तर एखादी मिरची राहिली तरी राहून द्या, काय आपल्याला त्याच्याशी काय हे नाही आहे. तर आणि ही चपाती भाकरीसोबत जर खायचं म्हटलं तर खूप टेस्टी लागतो खरंच. आणि एकदम बारीक नाही करायचा, मग ती काहीतरी चव देतं. तर हे बघा किती मस्त असा टेस्ट देतो ना हा खरडा असा. तर अजून बाकीचं एवढं मला करायचं आहे, तर चला मी सगळं करून घेते.
मम्मी आता मी मी करू का आता?
तर आणि सगळं झाल्यानंतर मग तुम्हाला दाखवते. चला मग. तर हे बघा अशा प्रकारे आता आपला खरडा तयार झालेला आहे, ज्याला आपण मिरचीचा ठेचा पण म्हणतो. तर हे बघा किती मस्त असं जाड जाड केलं आहे. मला तर असंच आवडतो, तुम्हाला कसं आवडतो कमेंट करून नक्की सांगा. ते मिक्सरचा अजिबात आवडत नाही. हे बघा असं हाताने चेचलेला असं बारीक बारीक आवडतो. हे बघा ह्याच्यामध्ये चेचला होता आणि किती मस्त असं दिसतंय बघा. असं लसूण मोठा मोठा, जरासं शेंगदाण्याचं मोठं मोठं आणि असं जरा मिरची अशी मस्त अशी खायला अशी टेस्ट लागते काय भारी. आणि तुम्हाला जर नुसतं चपाती आणि भाकरीसोबत खायचं असेल ना तर खरडा घ्यायचा भाकरीवरती आणि जरासं त्यात तेल घालायचं वरती आणि मग खायचं. मग बघा हां काय टेस्ट आहे. तर परोठा झाल्यानंतर परोठ्यामध्ये आता मी हा खरडाच घालणार आहे. परोठा झाल्यानंतर तुम्हाला दाखवते कसा झाला आहे तो. एकदम तिखट असं झणझणीत करणार आहे बघा, खायला अशी मज्जाच आली पाहिजे. तर दाखवते परोठा झाल्यानंतर क कसं आहे म्हणून. तर तर हे बघा इकडे आहे ना असं मी पीठ मळून ठेवले परोठ्याचं आणि जरासं कणिक जास्त घेतले म्हणजे कडू लागला तर पोरं खाणार नाहीत म्हणून. हे बघा अशा प्रकारे इथं पीठ मळून ठेवले आणि आता ह्याला दहा ते पंधरा असं मऊ मळले बघा तेल लावून चांगलं. ह्याला दहा पंधरा मिनटं आता असंच ठेवून द्यायचं आणि दहा पंधरा मिनटानंतर मग गरम गरम पराठे काढते आणि तुम्हाला पण दाखवते. हां, तर हे बघा आता मस्तपैकी परोठा एका ताटात काढून घेतला आहे आणि कणिकमध्ये किती म म्हणजे भाजी थोड्या प्रमाणात दिसत होती, पण झाल्यानंतर किती मस्त हिरवा हिरवा परोठा दिसतोय बघा. आणि त्याच्यावरती म्हणजे खरड्याचा रंग पण सेमच दिसतोय. तर तेल घालून घेतलंय आणि आता खाऊन बघायचा कसा झालाय तो. तुम्ही पण बघा कसा लागतोय तो.
तिखट आहे खरडा, भरपूर तिखट झालाय, कारण परोठ्यामध्ये पण भरपूर खरडा घातला होता, तिखट झालाय परोठा पण. आणि खरड्यासोबत मस्त जामच तिखट लागते, झणझणीत मस्त असं. तरी कांदा घेतला नाही मी खायला. आणि दक्षचे पप्पा आता जेवायला आलते ना, तर भाजी झाली नव्हती, मग त्यांना पण परोठा आणि रात्रीची जरा भाजी होती वाटाण्याची, ती दिली. आणि हे बघा आता मी परोठा आणि खरडा खाते. जाम तिखट झाला खरडा तर, कारण खरड्यामध्ये ना मिरच्यांचं प्रमाण जास्त झालं आहे आणि लसूण वगैरे जरा कमी पडला आहे. वाव, मला तर जाम आवडले. आता गरम गरम खाऊन घेते पहिला परोठा आणि खरडा मस्तपैकी. स्वरा तुला जरा चा चारू का जरा? जरा घास खाऊन बघ. सगळ्यांना खाऊन दाखव कसं झालं. सगळ्यांना खाऊन दाखव की.
आम्ही पेढा खाल्ले.
स्वराचं चाललंय देवबाप्पाचा प्रसाद खायचं, चिरमुरं आणलेले ना, देवाला गेलतो परवा, मग तिथनं चिरमुरे घेऊन आलतो प्रसादाचे, मग ती खायला लागले, तिथं चालले. इधर नाही घास खाऊन बघ ना, सगळ्यांना सांग ना कसं झालंय. इधर मम्मीनं परोठा केलाय की नाही, सगळ्यांना सांग की आपल्या यूट्यूब फॅमिलीला कसं झालंय ते. इधर मग अशी मम्मी करत होती तर गरम गरम खाल्लं करताना, आणि आता सगळ्यांना तोंडातले संपू पहिला चिरमुरे. सगळ्यांना दाखवू कसं खाऊन झालंय. मस्त खरडा पण घातलाय त्यात.
हम्म.
कसं आहे?
छान आहे, छान आहे.
हां छान आहे का? तिखट आहे काय? झणझणीत झालंय. आवडलं तुला का नाही?
खरं तर तिखट आहे.
खरडा लय तिखट आहे. तुला आवडलं का परोठा का नाही?
आवडलं.
आवडला का? चला तर मग स्वराला आवडला तर माझं मन खुश एक नंबर. स्वराला म्हणजे आवडलाय ना स्वरा?
हा
मस्तच. परत एकदा विचारते बघा सगळ्यांसमोर. स्वरा तुला आवडलं आवडलं खरडा?
हा.
कसं आहे, झणझणीत आहे का? अरे वा, का गोड आहे?
बोलाय.
गोड आहे बाय, चल गोड आहे. दक्ष इकडे नाही, घास खाऊन सांग ना सगळ्यांना कसं झालंय परोठा. लवकर ये, पटकन ये.
हा
तर हे बघा आता दक्षसाठी पण जरासं खरडा आणि परोठा घेतलाय. हे साईडला ये की बाळा. बघा
छान आहे.
चाव तरी पहिला, तिखट झालंय का कसं झालंय सांग.
हा गोड झालं.
चल गोड असतो काय परोठा? काय तरीच खरडा टाकलाय त्यात, तिखट लागते का? तरी पण तिखट लागत नाही तुला? परोठा तिखट लागत नाही? चल खोटा रडा.
तिथं
चारू स्वराला पाहिजे माझ्या अजून, स्वराला आवडलं है ना, स्वरा लाडूला आवडलंय बघा, लाडूला आवडलं माझ्या. माझ्या हाताने दोन घास खाल्ले का मला बरं वाटतं स्वराने, है ना स्वरा? कसं झालंय, कसं झालं?
दोन दिन झाले मम्मा.
झणझणीत झालंय बाई, लाडू पेढा झणझणीत झालंय म्हणतो माझा, माझा लाडू पेढाला आवडलं म्हणजे झालं माझं काम. चला तर मग आता हे बघा वाढून घेतले मस्तपैकी गरम गरम मेथीचा परोठा आणि खरडा, आणि त्यात मस्त घातलंय तेल. आता कांदा घेतला नाही कारण का मला जास्त तिखट लागेल, आधीच लय तिखट झालंय. चला तर मग सगळ्यांना बाय बाय, भेटूया आता आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये.
Bye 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 bye.
थांब कर.